नमस्कार, मी प्रज्ञा. पाऊस कोकणात जेव्हा येतो ना, तेव्हा हवामान जसं बदलतं तसं पाऊस येण्याची चिन्हही आधी दिसतात. काळ्या मेघांची गर्दी तर एवढी अफाट होते ना, असं वाटतं की आकाशात ट्रॅफिक जाम झालं आहे. त्याबरोबर वाराही येतो, विजा चमकतात. वाऱ्याची आणि विजांची साथ मिळाल्यावर पावसाला तर जोशच चढतो. मग तो इतका पडतो की रस्ते भरून घरादारात पाणी यायला लागतं. पहिल्या दोन चार दिवसातल्या पावसाचंच असं काहीतरी बऱ्याच वेळा कोकणात घडतच असतं आणि त्यावरचंच हे काव्य आहे, दमदार सुरुवात पावसाची. हा पहा कोसळू लागला, हा पहा कोसळू लागला पाऊस या वर्षीच्या मोसमाचा. दमदार सुरुवात करता झाला, वाऱ्यास घेऊन धावता आला. मेघांची गर्दी, वाऱ्याचा जोर, पाऊस झालाय आता शिरजोर. विजांचा कडकडाट, अंधाराचा घोर, मेघराज फेकतोय धारा बिनधोक. विजा चमकतात चपल गतीने, रस्तोरस्ती जल वाहे जलद गतीने. सगळ्या रस्त्यांवरनं पाणी जलद गतीने वाहते असं का म्हणते, तर कोकणामध्ये इथे उंच सखल प्रदेश सतत असल्यामुळे नुसतं पावसाचं पाणी इतर ठिकाण जसं साधं वाहतं तसं न वाहता डोंगर उतारावरून खरंच खूप मोठ्या वेगाने ते वा पाणी वाहतं. म्हणून म्हटलं आहे की रस्तोरस्ती जल वाहे जलद गतीने, माडही दमले पिंगा घालण्याने. वारा एवढा असतो की माडसुद्धा सरळ उभे राहू शकत नाही, ते अक्षरशः गोल गोल फिरायला लागतात. माडही दमले पिंगा घालण्याने, छत्र्या होत आहेत उलट्या वायुगतीने. छत्र्या होत आहेत उलट्या वायुगतीने. पावसाच्या अंगात वारं संचारलंय, पावसाच्या अंगात वारं संचारलंय, पाण्याला आपल्या घरादारात त्यांनी घुसवलंय, पाण्याला आपल्या घरादारात घुसवलंय. पुसता पुसता कंबरडं मोडलंय, कोकणात पावसाने आपलं अस्तित्व दाखवलंय, कोकणात पावसाने आपलं अस्तित्व दाखवलंय. धूमधडाक्यात पाऊस आलाय, अंगण आणि घर भिजवून गेलाय, झाडे जमीन सुखावून गेलाय, उन्हाळ्याला पळवून आता स्थिर झालाय, स्थिर झालाय. अशी कोकणातली दमदार पावसाची सुरुवात पहिल्या आठवड्यातच केव्हा तरी आपल्याला बघायला मिळते. कशी वाटली कविता? आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.